आपण पाहत आहात MARATHWADA EXPRESS NEWS. हाक तुमची, साथ आमची. पाहत रहा MARATHWADA EXPRESS NEWS.
नमस्कार सर, माझं नाव नरेश विलासराव पाटील. कल्पना चौक येथे माझं श्री स्वामी समर्थ शॉप आहे. आणि त्याच्यानंतर आपल्यापाशी प्रत्येक आजाराचं सर्दी, खोकला, ताप, कॅन्सर, पॅरालिसिस, अटॅकपर्यंतच्या आपण औषधी इथं ठेवलेलं आहे. आणि आपल्या शेजारी डॉक्टर आहेत. तर हा टॅबलेट कुठलं काम करतो म्हणजे बोनेल हा टॅबलेट जे कमरेमध्ये गॅप असेल, गुडघ्यात गॅप असेल, मानाचा त्रास असेल तर नव्वद दिवस खाल्ल्याच्या नंतर त्या गॅपमधलं पुरा भरून काढण्याची ताकद ह्याच्यामध्ये आहे. बोनेल टॅबलेट आहे. इथं शिक्ष कुठलेही प्रॉब्लेम जे असतील गुप्त रोगासाठी त्याच्यासाठी चालणारा हा प्रोडक्ट आहे. गुप्त रोगासाठी चालणारा प्रोडक्ट हे आहे. त्याच्यानंतर ज्या पेशंटला अटॅक आलेला आहे त्या पेशंटला अटॅक येऊ नये दुसरा, म्हणून हा टॅबलेट जर चालू केला तर नव्वद दिवस दुसरा अटॅक शंभर टक्के येणार नाही. लेडीज जे बी प्रॉब्लेम असतील, मासिक पाळी, लाल पदर, पांढरा पदर किंवा पिरियड व्यवस्थित येत नसतील त्याच्यासाठी चालणारा प्रोडक्ट आहे. असे भरपूर साडेछेशे हा पण पाईल्सचा टॅबलेट आहे. रक्त पडत असेल, कोंब असेल, बगबग असेल, जीबी त्रास असेल, हा प्रोडक्ट आपण दिल्याच्या नंतर त्यांना बा आठ ते दहा दिवसामध्ये रिझल्ट येणारच. आता हे फ्लॅक्सीड टॅबलेट आहे आपल्याकडे रक्त पातळ करण्यासाठी, बी पीसाठी आपल्याला केमिकलची गोळी खाण्यासाठी आपण जर हे जर गोळी खाल्ली तर ह्याच्यानं पण रक्त पातळ होतं. अशी भरपूर व्हरायटी आहेत. कॅल्शियम गोळी, कॅल्शियम टॅबलेट आहे, कॅल्शियमचे पण चांगले रिझल्ट आहेत. आता त्याच्यानंतर पाईल ज्यूस आहे, लेडीजचे प्रॉब्लेमसाठी आहेत. अकाई ज्यूस म्हणजे एकवीस प्रकाराचे ज्यूस आहे हे, ह्या अटॅकसाठी चालतं आहे. हे जेंट्स प्रॉब्लेम जे असतील त्याच्यासाठी चालतं. नोनी, ही नोनी एक फळ असं आहे की नो इंजेक्शन नो ऑपरेशन तशा प्रकारची एक नोनी आहे. हेल्थ बूस्टर पावडर म्हणून लेकरांसाठी जबरदस्त आहे. आपण हे साबण फक्त काय करतो, पंचवीस टक्के साबण ह्या खाज खाजऱ्याचं साबण आहे, पंचवीस टक्के खाजऱ्या ह्याच्यापासूनच थांबतं. डायजेशनचा प्रॉब्लेम असेल, पोट साफ होत नसेल त्याच्यासाठी चालतं. युरिक ॲसिड जर वाढलेलं असेल तर ह्याच्यानं चालतं. आपले तापीसाठी आहे, दिमाग ज्याचं शांत राहत नाही त्याच्यासाठी आहे. स्टोन हा हा एक प्रोडक्ट असेल. हा जो प्रोडक्ट आहे पंचवीस किडनीमध्ये राहिला खडा तर पंचवीस दिवसामध्ये लघवीवाटे बाहेर पडतं. पंचवीस दिवसामध्ये किडनीमध्ये राहिलं तर, किंवा युरिनमध्ये ब्लँडरमध्ये जर राहिला तर दहा ते दिव बारा दिवसामध्ये खडा ऑटोमॅटिक बाहेर जाणवतं त्यांना. असे खडे आपल्याकडे पाचशे ते सहाशे खडे निघालेले आहेत. आता हे फॅट बर्नर म्हणून ज्यूस आहे आपल्याकडं वजन कम करण्यासाठी. ह्याच्यानं मिनिमम आपल्यापाशी याची तीन व्हरायटी आहेत. गरीब व्यक्ती आला तर पंधराशे रुपयामध्ये मिनिमम एक ते दीड किलो वजन कम होतं आहे. असं पंधराशेमध्ये कुठलं कमी होणार म्हणून जर व्यक्ती जर समोरचं जर मागितले जास्त हाय रेटचं तर साडेसहा हजार रुपयाचं पण आहे, साडेपाच हजाराचं पण आहे. त्याच्यामध्ये तीन व्हरायटी आहे, लोपासून हायपर्यंत तिन्ही भेटतात.
आणि दमा अस्थमाचं जे प्रॉब्लेम आहे, दमा अस्थमासाठी आपण पंधरा दिवसात रिझल्ट देतो, नव्वद दिवस कोर्स करायचे आहे. आणि ह्याचे कुठलेच साईड इफेक्ट नाहीत, नॅचरल फ्रूट सप्लिमेंट आहे, मेडिसिन म्हणून ह्याला काम करता येत नाही. आणि बाकीचे जे बी असतील, आता रक्तशोधक सिरप रक्त शुद्धीकरण करण्यासाठी हे काम करतं. हातापाय मल्टीफोर्ट सिरप आहे आपल्याकडं, मल्टीफोर्ट सिरप हातापायात मुंग्या येतील, डोक्यात मुंग्या येतील, बावीस दिवसामध्ये ह्याचा रिझल्ट भेटतो. त्याच्यानंतर नॉर्मल शुगर दीडशे दोनशे रुपये, दीडशे दोनशे शुगर जे आहे त्यांच्यासाठी हा चालतं आहे. तीन आपल्यापाशी चारशे रुपयापासून सहा हजार रुपयापर्यंतचे रेंजचे प्रोडक्ट आहेत. म्हणजे कुठल्या व्यक्ती जशा मीडियममधला आला त्या त्या व्यक्तीला ती देऊ शकते, किंवा शुगर जास्त असली त्यांना वेगळं देऊ शकते, अशा प्रकारचे भरपूर. आणि आज बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की हे औषध घेतल्याच्या नंतर आता माझ्या ह्याच्यामध्ये हे औषध घेतल्याला आपण चालू केलं, ह्याचे कुठले साईड इफेक्ट असतील, तर हा प्रोडक्ट कोणी जर यूज केला ह्याचे कुठले साईड इफेक्ट नाहीत. आणि दहा एम एल पियाच्या ठिकाणी जर आपण शंभर एम एल एकच टायमाला जर पिलं, यदा कदाचित एखादी व्यक्ती जर डेथ झाला तर त्या व्यक्तीला पंधरा करोड रुपये इन्शुरन्स आहे. तर हे एक लाईव्हमध्ये येतात, बाकीचं सांगण्याच्या अगोदर इथं आपण आलेलं आहे. तर मी हे स्वतः पिऊन दाखवतो, म्हणजे दहा एम एल घ्यायचं प्रमाण राहते.
कशासाठी येते औषध?
खोकला, तुम्हाला कसल्याही जर खोकला राहिला, सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाईम प्या, संध्याकाळी खोकला दबलाच पाहिजे. आणि हे दहा एम एल पियाचं प्रमाण आहे. डॉक्टर लोक आपण जे मेडिसिन सांगतात दहा एम एल सांगतात, तर आपली एका टायमाला एक बॉटल जरी पिलं तर कुठला साईड इफेक्ट होत नाही. हे खोकल्यासाठी सर आपल्याकडं असं एक पेस्ट आहे, ह्या पेस्टनं दात जर दुखत असेल, दाताला लावल्याच्या नंतर दात दुखायचं कम होतं, दुर्गंधी यायचं कम होतं, कुठं हाताला मार लागला किंवा पोळलं तर त्याच्यावर लावा, धलपी धरायला चालू होतं. आणि असं मी न्यूजला देतो म्हणून म्हणत नाही, आपल्या पेस्टवर सहा वर्षाच्या आतल्या मुलांना दिलं तर, बाकीच्या इतर कुठल्या कंपनीचं नाव घेत नाही, इतर पेस्टवर सहा वर्षाच्या आतल्या मुलांना दिल्याच्या नंतर मेंदूवर परिणाम होते म्हणून त्याच्यावर लिहिलेलं आहे. आपले हे जर पेस्ट जर मुलं जर खाल्ला तर कुठला साईड इफेक्ट नाही, पोट एकदम साफ होतं ह्याच्यानं. असं बरेच काही आजारावर ह्यानं काम करतं. सर हा एक प्रोडक्ट आहे आपल्याकडे लिव्हरचा, लिव्हरची जी बी समस्या असेल किंवा जेवण जात नसेल, लिव्हरचा प्रॉब्लेम असेल, हे घ्यायला चालू केल्याच्यानंतर तीन ते चार दिवसामध्ये एकदम व्यवस्थित जेवायला चालू करते.
गुडघ्याचा जे बी त्रास आहे किंवा वात असेल त्याच्यासाठी हा एक प्रोडक्ट आपल्याकडे जबरदस्त मिनिमम आठ दिवसाच्या नंतर रिझल्ट येण्यासाठी चालू होतं. आता काल जे लोक आत्ता जस्ट ह्यांच्या समोरच म्हटले पंधरा तारखेला आले होते आपल्याकडं, त्यांना येते वेळेस चालता येत नव्हतं, ते आत्ता एकदम बिलकुल बरी होऊन गेला म्हणून ते इथं सांगण्यासाठी आले ते. आणि हा एक डव आपल्याकडं प्रोडक्ट आहे हेल्थ बूस्टर, म्हणजे हेल्थवर काम करणार, कुठलाही आजार होऊ नये किंवा आजार असेल तरी आपण ह्याला कमी करू शकतो. हा प्रोडक्ट आपण जर एखादी कंटिन्यूमध्ये सेवन जर केलं, ज्या व्यक्तीचं एक पन्नास किलो पंचावन्न किलो जर वजन असेल त्या व्यक्तीचा वजन जर वाढवायचं असेल तर मिनिमम ह्या डब्यामध्ये दोन ते तीन किलो वजन शंभर टक्के वाढणार. आपल्याकडं वजन कम करण्यासाठी मेल रिप्लेसमेंट पावडर आहे. वजन ह्याच्यामध्ये दोन ऑप्शन आहेत. वजन जर कमी करायचं असेल तर जेवण जेवणा अगोदर कोमट पाण्यात घ्यायचे आणि वजन जर वाढवायचं असेल तर जेवण केल्याच्या नंतर दुधामध्ये घ्यायचे. हा असा एक प्रोडक्ट आहे. आणि हा प्रोडक्ट असा आहे, लेडीज प्रॉब्लेम जे बी असतील, पिरियड व्यवस्थित येत नसतील किंवा लाल पदर किंवा पांढरा पदर किंवा एखादी लेडीजला दोन महिने चार महिने सहा महिने वर्ष दोन वर्षे पाळीच येत नसेल तर हा प्रोडक्ट दिल्याच्या नंतर hundred percent hundred and hundred percent श पंचवीस दिवसामध्ये शंभर टक्के रेग्युलर यायलाच पाहिजे पंचवीस दिवसामध्ये. आपल्याकडं व्हरायटी आहेत साडेसहाशे, प्रत्येक व्हरायटीचं आपण नाव सांगू शकत नाही. हा एक गॅनोडर्मा टॅबलेट आहे. आजपर्यंत कुठेच डॉक्टर लोक असं म्हणत नाहीत की तुमचे वाईट डाग चेहऱ्यावर खोड फुटणे, ते वाईट डाग जात नाहीत, असे पेशंट आपल्याविषयी शंभर ते दीडशे लोकांना नीट केलेले आपल्याविषयी असे प्रोडक्ट आहेत. आणि त्याच्यानंतर कुठलेही प्रॉब्लेम ॲसिडिटीचा, ॲसिडिटीमुळं खूप त्रास आहे भरपूर लोकांना. ॲसिडिटीचा त्रास बिलकुल ह्याच्यापासून नॉर्मल होऊन जाईल, पुरा क्लिअर कम होऊन जात नाही कोणाचे, पित्त कफ हे कंटिन्यूमध्ये राहणारच आहे, फक्त जे त्रास आहे तेवढा त्रास बंद होऊन जाईल. आठ ते दहा दिवसामध्ये रिझल्ट येतो याचा थायरॉइड आपल्या पित्तासाठी. असे भरपूर व्हरायटी आहेत, आता प्रत्येकाचे उल्लेख करत बसायचा. आणि हे एक मेन सर, आता कालच मी एक कस्टमरला दिलो आहे, फिड्स ज्याला येतात, फिड्स येणारे, फिडच्या टॅबलेट चालू ठेवा, परत हे चालू ठेवा, नव्वद दिवस कोर्स करा, नव्वद दिवसानंतर तुम्हाला फिडची गोळी खायची गरज नाही. आणि हे पण आपलं सात तीन महिन्याच्या नंतर हे पण खायची गरज नाही. आज आपली अशीच मुलाखत देणारे असतील किंवा समोरले बोलणारे असतील, ते तुम्ही विचाराल तर ते मुलाखत देतील तुम्हाला. उदगीरमधलेच एक पाच व्यक्ती आहेत, फिड्सच्या गोळ्या बंद झालेल्या आहे आणि त्यांनी अगोदर टू व्हीलर त्यांना चालवायला देत नव्हते. आता ते लोकं काय करतात, टू व्हीलर चालवतात, कुठलेच काही त्यांना गोळी चालू नाही, कुठलेच काही औषधं चालू नाहीत, आपले पण नाहीत आणि दवाखान्याचे पण नाहीत.
प्रोडक्ट आहे किड्स ग्रोथ. ज्या लोकांची लहान लेकरांची बुद्धिमत्ता कम असेल किंवा अभ्यासात लक्ष न राहत असेल किंवा हाईट त्यांची कम असेल त्याच्यासाठी चालतं. आपण ह्याला हाईट वाढवण्यासाठी बी देतो आहे आणि लेकराची चंचलपणा, बुद्धी, हाईट हे प्रत्येक रो ह्याच्यावर काम करते. आणि चॉकलेट फ्लेवरमध्ये लहान लेकरं ऑटोमॅटिक घेतात आणि हे पाच वर्षापासून ते अठरा वर्षापर्यंतच देऊ शकते, अठराच्या नंतर नाही. आज ह्याचे पण डी व्हिडिओ मी तुम्हाला पाठवतो. अटॅक आलेला व्यक्ती असेल किंवा नेक्स्ट टायमाला आपल्याला अटॅक येऊ नये, हे जर कंटिन्यूमध्ये जर सेवन जर केलं, अटॅक ज्याला पहिला आलेला दुसरा अटॅक येऊ नये जर म्हणून कंटिन्यूमध्ये जर सेवन जर केले त्यांनी तीन महिने, त्यांना दुसरा अटॅक येणार नाही. आणि जे कॅलेस्ट्रॉल जमा झालेलं आहे, कॅलेस्ट्रॉल जे असेल ते आपल्या ह्याने कॅलेस्ट्रॉल कसं काढायचे आहे आणि कसं बाहेर कुणी कशाद्वारे निघणार आहे त्याचे व्हिडिओ मी तुम्हाला पाठवतो, त्याच्यामध्ये ॲड करून तुम्ही ग्रुपला हे करा. हे जे टोटल मेडिसिनची माहिती दिली आहे ते मेडिसिन यूज आपण जे दवाखान्यातले केमिकलच्या गोळ्या खातो आहे त्या केमिकलच्या गोळ्यापासून आपल्याला बरेच काही साईड इफेक्ट असेल, ते साईड इफेक्ट जर दूर करायचे असेल तर हे आयुर्वेदिककडे वळा. आयुर्वेदिकमधून तुम्हाला बरेच काही फायदे आहेत. किंवा कुठल्या जर आजाराचं जर तुम्हाला दवाखान्यामध्ये होत नसेल तर ते आपण ते इथं रिझल्ट देणार आहे, तर एक वेळेस कल्पना चौक श्री स्वामी समर्थ शॉपला येऊन विजिट द्या आणि तुमचे प्रॉब्लेम सॉल्व करून तुम्ही मुक्त व्हा. कॉन्टॅक्ट नंबर माझा नरेश विलासराव पाटील, श्री स्वामी समर्थ शॉप माझं कल्पना चौकात आहे. कॉन्टॅक्ट नंबर माझा पंच्याण्णव पस्तीस अडोतीस अकरा बहात्तर हा नंबरला संपर्क करा.